नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाच्या काही टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. या व्हिडिओमुळे तुम्हाला भरपूर कामामध्ये मदत होईल, पैशांची तर बचत होणारच आहे, घरही ऑर्गनाईज होईल आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू देखील आज आपण बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आपल्याकडे बेड जो असतो किंवा इतर काही सामान असतं जे घरामध्ये असं ठेवलेलं असतं आणि ज्यामध्ये खाली खूप कमी अशी जागा असते जिथे की एक बोटही जाऊ शकत नाही, पण थोडासा स्पेस असल्यामुळे अगदी काडी कचरा म्हणा किंवा काही वस्तू त्या खाली जातात आणि याला काढायला खूप जास्त अवघड जातं, कारण की या ठिकाणी झाडू जात नाही. तर अशा वेळेस काय करायचं बघा, असं फर्निचर असो किंवा एखादा असा बेड, एखादी वस्तू, तर त्यासाठी अशा प्रकारे जाड एखादा पुठ्ठा घ्यायचा. इथे मी एखाद्या बुकचं कवर घेतलेलं आहे आणि त्याच्या मदतीने बघा अशा प्रकारे ना सहज आपण याला काढू शकतो. आणि यामुळे काय होतं, एकतर जिथे आपला हात पोहोचू शकत नाही तिथली आपण स्वच्छता करू शकतो आणि खूप लवकर हे काम होतं. तर बघा, आता बऱ्याच वस्तू अशा खाली गेल्या होत्या ज्या की हाताने काढणं शक्य नव्हतं आणि एवढा मोठा बेड देखील आपण असा उचलू शकत नाही सहजासहजी. तर बघा, अशा प्रकारे आपण सहज याची स्वच्छता करू शकतो. या छोट्या छोट्या ट्रिकमुळेच आपलं जे अवघड किचकट काम असतं ना ते सोपं होतं आणि अगदी इतर कोणाची मदत न घेता आपल्याला स्वतःच हे कामं करता येतात. आता थोडासा जर लांब असा पुठ्ठा घेतला ना तुम्ही, तर थोडंसं लांबपर्यंत याला घालून आतमधील पूर्ण कचरा काढता येईल. पण काय होतं, जवळजवळच हा कचरा इथे जास्त साचतो, पलीकडे एवढा नसेल देखील, आणि जरी असला तरी मोठ्या पुठ्ठ्याने तुम्ही याला ओढून काढू शकता. आणि हो, ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतर बघा, आपल्या घरी भरपूर अशा प्लास्टिकच्या बॉटल पडून असतात ज्याला आपण पाणी ठेवण्यासाठी वापरात आणतो, पण याचा आज आपण थोडा वेगळा उपयोग करणार आहोत. तर बघा, याचा जो वरचा भाग आहे ना तो घरामध्ये पोछा बनवण्यासाठी मी वापरला होता, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. आणि फरशी पुसण्याचं काम आपलं सोपं होईल. पण याचा जो खालचा भाग आहे ना बॉटलचा, तो बघा असा कसा कट करायचा, याला आपल्याला असं घ्यायचं आहे आणि त्याची एक पट्टी अशी कट करायची, मधोमध अशी एक पट्टी काढून घ्या, खालपर्यंत आपल्याला फक्त याला असं थोडंसं कट करायचं आहे. अगदी बऱ्याच जणांना फरशी पुसायला आवडत नाही किंवा काही प्रेग्नन्सी असते, गुडघ्याचा त्रास असतो, बसून फरशी पुसता येत नाही, एमर्जन्सी असते, काम असते, तर अशा वेळेस तुम्ही घरबसल्या विकत न एखादा पोछा घेता घरच्या घरी जुन्या कपड्यापासून आणि या प्लास्टिक बॉटलपासून खूप सुंदर असा पोछा तयार करू शकता आणि तुमचं काम सोपं होईल. या बॉटलचा वरचा भाग मी त्यासाठी वापरला आहे, डिटेलमध्ये व्हिडिओ आहे चॅनलवरती, नक्की बघा. आणि आता त्याचा जो खालचा भाग आहे ना प्लास्टिक बॉटलचा, तो बघा आपण कसा ऑर्गनायझर म्हणून वापरू शकतो. अगदी आपल्या घरातील जे कप असतात ना ते इकडे तिकडे ठेवले की अगदी ते फुटण्याची भीती असते, त्यांचा दांडा जातो, त्यासोबतच एकावरती एक ठेवले तिथे देखील भीती वाटते कसे ठेवावे. आणि याला व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी, कमी जागेत ठेवण्यासाठी बघा अशा प्रकारे तुम्ही प्लास्टिक बॉटलचा उपयोग करू शकता. किती व्यवस्थित हे बसलेले आहेत, अगदी त्याची दांडी बाहेर आलेली आहे, त्यामुळे याला यूज करणं देखील खूप सोपं आहे आणि व्यवस्थित बसतं, मजबूतीनं बसतं, अजिबात प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता, बॉटल जर अजून मोठी घेतली ना वरपर्यंत तर अजून तुम्हाला यामध्ये भरपूर असे कप ठेवता येतील. नक्कीच तुम्हाला हे आवडलं असेल. अगदी ओळखायला येणार नाही की या ठिकाणी आपण प्लास्टिक बॉटलचा वापर केलेला आहे. अगदी तुम्ही जर प्लास्टिक बॉटलशिवाय असे एकावरती एक कप ठेवले तर ते पडण्याची भीती राहते, त्यामुळे बॉटलमध्ये अशा प्रकारे ठेवा, म्हणजे तुमचं घरही ऑर्गनाईज होईल आणि वेगळे असे पैसे द्यायची गरज नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आपल्याला इथे घ्यायचे आहे एक लिंबू, त्याची साल मी वापरलेली घेतली आहे, थोडाफार त्यामध्ये रस आहे, तुम्ही अर्ध लिंबू घेतलं तरी चालेल. त्यावरती आपल्याला थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. अगदी चुटकीभर, अगदी चिमूटभर एवढंच टाकलं तरी चालेल. आणि ते ना असं लिंबाची जी साल आहे त्याला असं थोडं पिळून घ्या, म्हणजे त्यामधील जो रस आहे ना तो थोडाफार बाहेर निघेल. आणि बघा आपल्याकडे तांबे पितळेची भांडी सतत वापरात असून किंवा ठेवल्यामुळे देखील खूप काळी पडतात आणि घासायचं म्हणलं की आपण डब्बल आपलं काम वाढतं, खूप जास्त मेहनत लागते, घासावं लागतं. पण तुम्ही या पद्धतीने एकदा घासून बघा, कोणत्याही केमिकल किंवा पितांबरी असं काहीच वापरायची गरज पडणार नाही, खूप छान ही भांडी स्वच्छ होतात. त्यासाठी बघा इथे मी लिंबाची साल वापरली आहे, त्यालाच आपण घासणीसारखं इथं वापरू शकतो. या पद्धतीने देवाच्या मूर्त्या देखील तुम्ही छान स्वच्छ करू शकता, जेणेकरून केमिकल वापरण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित या लिंबाच्या सालीने यावरती ही पेस्ट अशी पूर्ण लावायची आहे. लावल्यानंतर लगेचच तुम्हाला लक्षात येईल की हे स्वच्छ व्हायला सुरुवात झालेली आहे आणि याला असंच ठेवायचं नाही, तर याला लगेचच धुवून घ्यायचं, म्हणजे स्वच्छ पाण्याने ह्या लिंबाची सालच फिरवत यावरती धुवून घ्यायचं, म्हणजे यावरील जे डाग आहेत ना ते पूर्णपणे नाहीसे होतात. तुम्ही जर याला असं लावून ठेवलं 1-2 मिनिटासाठी तर यामध्ये काळे डाग होऊ शकतात, त्यामुळे स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आणि बघा किती छान आपला हा तांब्या स्वच्छ झालेला आहे. आणि हो, ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, आपल्याकडे ज्या लाकडी वस्तू असतात जसं की पोळपाट, लाटणं किंवा अशा प्रकारचे चमचे, इतर काही वस्तू, तर बघा त्याला साबण लावून घासू नये, कारण की त्यामुळे त्याचा मध्ये तो साबणाचा वास जातो. मग याला स्वच्छ कसं करायचं, निर्जंतुक कसं करायचं, वेळोवेळी ते देखील करणं गरजेचं आहे. तर अशा वेळेस काय करायचं बघा, या लाकडी ज्या वस्तू असतात त्याला थोडंसं असं तेल लावायचं, पोळपाट असो लाटणं असो, महिन्यातून 1 ते 2 वेळा अशा प्रकारे स्वच्छ करा, म्हणजे ते निर्जंतुक होतं आणि वापरायलाही सोपं जातं आणि भरपूर दिवस या लाकडी वस्तू टिकतात. साबणाने कधीच स्वच्छ करायच्या नाही या लाकडी वस्तू. तर बघा तेल लावायचं, कोणतंही तेल, खायचं तेल लावा यावरती, अगदी थोडंसं लावायचं आणि त्यानंतर गॅसवरती याला असं गरम करायचं. अगदी याला जाळायचं नाही, थोडंसंच गरम करायचं. यामुळे काय होतं, एकतर हा आपला जो लाकडी चमचा आहे किंवा इतर काही लाकडी वस्तू ती जळत नाही आणि पूर्णपणे निर्जंतुक होते. पांढरट पडली असेल तर ती देखील खूप छान चमकायला लागते, शायनिंग येते. आणि बघा गरम करून याला मी कपड्याने फक्त पुसून घेतलं आणि आपलं काम झालं.
यानंतरची आपली टीप आहे कुकरसाठी. बघा, आपण दररोज कुकरचा वापर करतो किंवा आठवड्यात 3-4 वेळा तर आपल्या कुकरचा वापर होतोच होतो. तर अशा वेळेस काय होतं, बऱ्याच वेळा कुकरमध्ये एखादी वस्तू बनवली की त्याचा जो वास आहे ना तो जात नाही. किती साबणाने धुवा, पाण्याने धुवा, अजिबात तो वास जात नाही. अशा वेळेस आपण भरपूर वेळा काही दुसरा पदार्थ यामध्ये बनवायला गेलो की त्याचा पहिल्या पदार्थाचा वास दुसऱ्या पदार्थाला बसतो, ज्यामुळे की आपल्याला खूप जास्त म्हणजे तो पदार्थच खराब होतो किंवा खावासा वाटत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, याला घासत बसायचं नाही, साबण लावायची नाही, काही नाही, फक्त थोडासा कापूस घ्यायचा किंवा टिश्यू पेपर घ्यायचा, त्यावरती थोडंसं वॅसलीन लावायचं, अगदी थोडंसं लावायचं आणि कापूस, टिश्यू पेपर किंवा एखादा कागद ज्यावरती आपण वॅसलीन लावलेला आहे तो आपल्याला इथे जाळायचा आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर बघा, कापूस इथे मी जाळला आणि कुकरमध्ये टाकायचा आणि त्यानंतर याला आपल्याला व्यवस्थित झाकण लावायचं आहे. शिट्टी असेल तर शिट्टी देखील लावू शकता. फक्त लक्षात ठेवा, जसं आता मी कुकर दाखवत आहे, आता तुम्ही इथे कोणतंही भांडं असू द्या ज्याला की असा प्रकारचा कोणता वेगळा वास बसलेला आहे, तो वास काढण्यासाठी ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. पण ते प्लास्टिकचं भांडं किंवा इतर कोणत्या धातूचं भांडं नसावं. अशा प्रकारचं जे भांडं असतात, जसं कुकर असतं, जसं की पूर्ण ॲल्युमिनियम म्हणा, स्टील म्हणा किंवा नॉनस्टिक अशा प्रकारचे जे भांडे असतात त्यामध्ये ही ट्रिक वापरू शकतो. आणि त्यानंतर बघा, इथे आपण झाकून ठेवलेलं असतं ना, त्यामध्ये असा धूर तयार होतो आणि ज्यामुळे आपले जे भांडे आहेत ना यामधील पूर्णपणे असा वास निघून जातो. आता फक्त याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, आपलं काम झालं. आणि यानंतरची आपली ट्रिक आहे, घरामध्ये लहान मुलं असो का वृद्ध माणसं किंवा मोठे, तर अशा वेळेस काय होतं, घरामध्ये औषध गोळ्या येतातच आणि अशा प्रकारच्या ज्या बॉटल असतात ना, या बॉटल जसं की आपण यावरती एक्सपायरी डेट असते, मॅन्युफॅक्चरिंग डेट असते, पण तुम्ही जर बघितलं लक्षपूर्वक तर काही दिवसात या ज्या लिहिलेले नावं असतात किंवा या डेट असतात ना त्या हळूहळू पुसून जातात, म्हणजे थोड्याशा दिशेनाशा होतात आणि त्यामुळे काय होतं, एक्सपायरी झालेली औषध गोळ्या घेणं खूप जास्त खतरनाक होऊ शकतं. त्यामुळे ही डेट अशी निघून जाऊ नये यासाठी ट्रान्सपरंट टेप यावरती लावायचा, म्हणजे ही डेट अजिबात निघत नाही आणि तुम्ही याला बघून वापरू शकता. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.